गुंडा राज पाहिजे की विकास राज पाहिजे? गुंडशाही मुक्त मोहोळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही. जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही. या शिवसैनिकाचं बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. अशा प्रकारचं काम करायचं आहे. या राजनीति तो हर कोई कर लेता है, या राजनीति तो हर कोई कर लेता है, काम ऐसा करो कि मिसाल बन जाए, असं काम करा. हे काय गुंडागर्दी चालू आहे, हे काय मारामाऱ्या चालू आहे, हे काय दहशतवाद चालू आहे. परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता आलं पाहिजे का नाही? का दहशतीमध्ये आपल्याला राहायचं आहे? गुंडा राज पाहिजे की विकास राज पाहिजे? मला सांगा, काय पाहिजे तुम्हाला? विकास राज पाहिजे. विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मी तुम्हाला सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो की पंडित देशमुख याचं जे काही मर्डर झालेली आहे, आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरीश साळवी पाहिजे, कोण पाहिजे, त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकाचं बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात, अशा प्रकारची गुंडागर्दी Maharashtra मध्ये कोणी खपून घेणार नाही. हा Maharashtra आहे, पुरोगामी राज्य आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी सगळे निर्भयपणे राहिले पाहिजे. 2.5 वर्षात जसं काही कारकीर्द होती तेव्हाही खून पडले, म्हणून तुम्हाला हे बदलायचं असेल तर हे सर्व बदलायचं असेल आणि याचा विकास करायचा असेल आणि गुंडशाही मुक्त मोहोळ करायचं असेल तर धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही, धनुष्य बाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो, मी ज्याच्या मागं उभा राहतो त्याच्या मागं खंबीरपणे उभा राहतो, परिणामांची पर्वा मी करत नाही आणि म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा आहे.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.